नमस्कार, माझे नाव अश्विनी सुभाष कोल्हे. मी यत मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक व माध्यमिक विद्यालय खातगाव येथील नववीची विद्यार्थिनी. मी आपल्याला बॅरिस्टरचं कार्ट या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, बॅरिस्टरचं कार्ट म्हणजे डॉक्टर himmatrao bawaskar यांचं आत्मचरित्र होय. डॉक्टर himmatrao himmatrao bawaskar यांचा जन्म जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील देहेड या छोट्याशा गावी झाला. त्यां त्यांचे बालपण खूप खडतर असे गेले आणि शिक्षणाच्या वेळी त्यांना खूप अडचणीही आल्या. ते लहान असताना ते व त्यांचे मोठे बंधू एका मेडिकलवर काम करायचे. तेथे ते औषधांच्या बॉ बॉटल्या पुस पुसण्यासाठी काम करत असे आणि मेडिकलचा मालक जो कुत्र्यांना भाकरी टाकत असे, त्या भाकरीत त्या भाकरीतील तुकडे मोडून ते मालकाची नजर चुकवून खात असे. त्यांना सहजतेने दोन वेळेची भाकरही उपलब्ध होत नसे. त्यांची आई काम उधडे घेऊन काम काम करण्यास जायची आणि त्यांचे वडीलही खूप गरीब असे गरीब होते. त्यांना दोन दोन बहिणी होत्या. ते त्यांच्या आई मोठ त्यांनी त्यांच्या आईची खूप सेवा केली व त्यांच्या पत्नीनेही स्वतःच्या आईसारखी सेवा केली. परंतु ते जेव्हा संशोधन करत होते तेव्हा ते त्यांच्या आईची सेवा करू शकले नाही, कारण त्यांना संशोधनातून वेळ मिळत नव्हता. म्हणून त्यांचे बंधू त्यांच्या आईला महड येथे घेऊन गेले आणि ते तेथेच त्यांच्या आईचा मृत्यू झाला. ते ते अंत्यविधीला जाऊ शकले नाही. त्यामुळे गावकरी त्यांना बोलत नसे व त्यांचे भाऊही त्यांच्यावर खूप रागवलेले होते. त्यातून त्यांना खूप असा पश्चाताप झाला. त्यानंतर त्यांनी ठरवले की आपण आपल्या आईची सेवा करू शकलो नाही, परंतु इतरांच्या आईंची सेवा करूया. तर त्यांनी खूप अशा आईंची सेवा केली. एकदा तर एका गोडबा नावाच्या व्यक् व्यक्तीची आई जी जी खूप आजारी होती, तिची त्यांनी खूप सेवा केली आणि ती जेव्हा मरण पावली तेव्हा त्यांचा प पहिला खांदा himmatrao bawaskar यांनीच दिला होता. त्या त्यांनी विंचूदंशावरील औषध औषध शोधून काढले आणि ते खूप उपयोगीही पडले, कारण कोकण कोकण विभागातील लोक लोक विंचूदंशामुळे खूप त्यांच्या नजरेसमोर खूप दगावले होते. त्यामुळे त्यांनी ठरवलं होतं की आपण याच्यावर काहीतरी उपाय शोधायचा आणि त्यांनी विंचूदंशावरील औषध शोधून काढले. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आपल्याला विनंती करते की हे पुस्तक सर्वांनी वाचलेच पाहिजे, कारण त्यातून प्रेरणा मिळते आणि नक्कीच एखाद्याचं जीवन बदलू शकतं.